आज आपण मकर संक्रांतीसाठी करणार आहोत तिळगुळाचे असे छान खुसखुशीत Healthy Laddu आणि हाताला चटके न लागता शेवटपर्यंत आपण हा लाडू कसा वळू शकतो, तसेच मिश्रण जर कोरडे झाले तर यासाठी काय ट्रिक्स वापरू शकतो हे आज आपण आजच्या रेसिपीमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी निशा तुमचं स्वागत करत आहे एन आर स्पेसमध्ये. तर बघा, या ठिकाणी मी इथे जवळजवळ एक वाटी आधी तीळ घेतली आहे आणि त्याच वाटीने मी एका वाटीला थोडीशी कमी एवढी अशी तीळ घेतलेली आहे. तसेच मी मूठभर इथे शेंगदाणे घेतलेले आहे आणि शेंगदाण्याचे पूर्ण साल फुटेपर्यंत आपल्याला शेंगदाण्याला बारीक मंद गॅसवरती छान क्रिस्पी भाजून घ्यायचं आहे. आता आपले शेंगदाणे भाजत आहे तोपर्यंत मी इथे ज्या वाटीने तीळ घेतलेली आहे त्याच वाटीने मी इथे गूळ पण मोजून घेणार आहे. जेवढी मी तीळ घेतलेली आहे तेवढ्याच प्रमाणामध्ये मी इथे गूळ घेतलेला आहे. थोडासा मला गूळ कमी वाटला होता म्हणून मी अजून थोडासा गूळ चिरून घेत आहे. तीळ मी इथे गावरान घेतलेली आहे, तसेच गूळही तसाच घेतलेला आहे. आता इथे बघा आपले शेंगदाणे व्यवस्थित भाजून झालेले आहेत. आता त्याच कढईमध्ये मी तीळ टाकून घेते. शेंगदाणे मी काढून घेतलेले आहे. आता तीळ पण आपल्याला पूर्ण व्यवस्थित तिळीचा चटचट हा आवाज येईपर्यंत आपल्याला तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. आता शेंगदाणे थोडेसे थंड झालेले आहे तर त्याचेही पूर्ण आपल्याला साल काढून घ्यायचे आहे. हे लाडू थोडेसे हेल्दी होण्यासाठी मी इथे अक्रोड वापरणार आहे, तसेच बदाम पण घेणार आहे. तर आता माझ्याकडे अख्खे अक्रोड होते त्यामुळे मी त्यांना थोडंसं फोडून घेतलेलं आहे. आता शेंगदाण्याचे सगळे साल काढून झालेले आहेत. तर शेंगदाण्याला थोडंसं आपल्याला जाडसरच शेंगदाण्याची भरड करून घ्यायची आहे, म्हणून मी त्याला व्यव थोडंसं कुटून घेते आहे. एकदमच मिक्सरला लावले तर खूपच बारीक होईल, आपल्याला तसे नाही करायचे. आता इथे मी थोडेसे बदाम पण घेतलेले आहे. तीळ आता आपली भाजत चाललेली आहे तोपर्यंत आपण बाकीच्याही गोष्टी करतोच आह आहे साईड बाय साईड. तीळ व्यवस्थित हलवत राहायची आणि व्यवस्थित भाजू द्यायची तिला. ती संपूर्णतः भाजल्याच्या नंतरच तिला काढायची. आग कच्ची तीळ काढायची नाही, नाहीतर मग ती त्याच्यामध्ये कच्चेपणा राहतो आणि ते लाडू चांगले लागत नाही खायला. त्यानंतर जास्त पण भाजायचे नाही, नाहीतर मग ती कडू होते. आता शेंगदाणे काढून घेतले, त्याच प्लेटमध्ये मी तीळही काढली आणि कढईमध्ये मी थोडेसे अक्रोड आणि बदाम यांना व्यवस्थित भाजून घेतलं. आता हे पण आपण असंच थोडंसं जसं शेंगदाणे भाजले तसंच थोडीशी जाडसर त्याची भरड करून घ्यायची. आता इथे मी त्याच कढईमध्ये दोन ते तीन चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आता मी ज्या वाटीने तीळ घेतली त्याच वाटीने मोजून मी गूळ घेतलेला आहे, तेवढाच गूळ मी यामध्ये घालणार आहे. तुम्ही तुम्हाला थोडं गोड हवा असेल तर थोडासा गूळ वाढवू पण शकता, पण शक्यतो हे प्रमाण बरोबर आहे. जेवढी तीळ असेल तेवढाच गूळ तुम्ही घ्या. त्यानंतर आता मी थोडंसं वरून पाणीही टाकलेलं आहे, तीन चार एक चमचे, आणि गूळ वितळेपर्यंत त्याला व्यवस्थित आपण हलवून घेऊया.
इथे अक्रोड आणि बदाम पण मी याची भरड करून घेतलेली आहे, ती पण आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि आता आपला पाक झालेला आहे का नाही हे आपण चेक करून बघूया. तर पाक चेक करत असताना मी इथे वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि याची एक गोळी तयार होते का नाही त्या गुळाची ते आपण एकदा बघू. तर बघा, हाताला चिकटत आहे, त्यामुळे त्याची गोळी काही तयार झालेली नाही आहे, म्हणजे आपला पाक हा कच्चा आहे. तर आपण याला थोडा वेळ अजून शिजू देऊया. त्यानंतर आता यावर पूर्ण फेस पण आलेला आहे आणि पुन्हा आता हे बऱ्यापैकी शिजलेलं आहे. त्यानंतर आता परत एकदा आपण चेक करून बघूया की आपला पाक व्यवस्थित शिजलेला आहे का नाही, म्हणजे मग आपल्याला तिळाचं मिश्रण यामध्ये घालायला. तर मी हे पुन्हा वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. तर पूर्ण एकसारखा एक गोळी तयार होते आहे आणि हाताला अजिबात चिकटत नाही आहे, व्यवस्थित ते झालेलं आहे, म्हणजेच आपला पाक व्यवस्थित शिजलेला आहे. तर आता मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि व्यवस्थित याला ढवळून घेतलेलं आहे. त्यानंतर मी आता यामध्ये जे आपण तिळाचं सगळं मिश्रण टाकलेलं आहे ते यामध्ये ओतून घेऊया आणि व्यवस्थित याला सगळं मिक्स करून घेऊया. पूर्णपणे कुठेही कोरडे न राहता पूर्ण याला एकजीव करून घ्यायचं. जोपर्यंत हे गरम आहे तोपर्यंतच याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि लगेच मिक्स झाल्याच्या नंतर लगेचच आपल्याला याचे लाडू करून घ्यायचे आहेत. तर बघा, आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता मी कढई खाली घेते आहे आणि याला व्यवस्थित हलवून घेते आहे. मगाशी हे थोडंसं मला सैलसर वाटत होतं, पण आता ते व्यवस्थित पूर्ण झालेलं आहे. आता बघा, याला मिक्स करून झाल्याच्या नंतर लगेचच एखादा चमचा वगैरे घेऊन तुम्ही याचे छोटे छोटे जेवढ्या आकाराचे तुम्हाला लाडू बनवायचे आहे तेवढं मिश्रण मी बाजूला काढून घेत आहे आणि लगेचच याला आपण वळून घ्यायचं आहे, कारण याला जर थोडासा वेळ लागला की लगेच हे कडक होऊन जातं. तर आता मी थोडंसं हाताला पाणी लावून घेते आणि याचे लाडू वळून घेत आहे. तर तुम्ही बघा, अशा पद्धतीने लाडू वळून घ्यायचे. हाताला अजिबात चटका लागत नाही आणि चटका लागेल असं वाटत असेल तर थोडासाच हात असा पाणी ला लावून घ्यायचं आणि याला वळून घ्यायचे. जर समजा तुम्हाला वाटलं की हे मिश्रण कोरडं होत आहे तर पातेल्यामध्ये गरम पाणी करून तुम्ही असं खाली ठेवू शकता, त्यावर कढई ठेवू शकता आणि मग लाडू वळून घेऊ शकतात. किंवा अजून एक ट्रिक आहे का, जर तुम्हाला वाटलं की नाही हे मिश्रण कोरडं होतं आहे किंवा लाडू व्यवस्थित वळल्या जात नाही आहे तर तुम्ही याला पुन्हा थोडा वेळ गरम करू शकतात. गूळ अजून थोडासा मेल्ट होऊन पुन्हा याचे लाडू आपल्याला बनवता येतात. म्हणजे अशा दोन्ही प्रकारे आपण अशा ट्रिक वापरून दोन्ही प्रकारे आपण लाडू बनवून घेऊ शकतो. तर बघा, एकदम सोपी पद्धत आहे लाडू बनवायची, जास्त वेळ लागत नाही आणि मिश्रण थोडंसं गरम असतानाच आपण याला पटापट शेप देऊन पटापटा याचे लाडू आपण वळवू वळू शकतो. किंवा जर तुम्हाला लाडू करताना नको वाटलं असेल वगैरे तर तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये प्लेटला तूप वगैरे लावून हे सगळं मिश्रण त्यामध्ये थापून घेऊन त्याच्या वड्या पण करू शकतात किंवा पोळपाटावर टाकून लाटण्याने त्याला प्रेस करून अशी एखादी पातळशी चिक्की पण तुम्ही तयार करू शकतात. आता इथे मी सगळे लाडू तयार करून घेते आहे. बघा, एकदम छान गोल असे छानसे लाडू तयार झालेले आहेत. आता माझं थोडंसं मिश्रण राहिलं आहे, मी पटपट लाडू बनवून घेते. तर अशा प्रकारे माझे सगळे तिळाचे लाडू हे झालेले आहे आणि हे लाडू एकदम खुसखुशीत झालेले आहे, अजिबात कडक वगैरे झालेले नाही आहे आणि असं तोंडात टाकताना लगेचच विरघळेल असा हा लाडू हा झालेला आहे. एकदम आल्हाद व्यवस्थित तोडता येतो. सगळे लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळेजण हे लाडू खाऊ शकतात. तर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली हे तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. हॅपी मकर संक्रांती.